नमस्कार. आज आपण एका अशा घरगुती उपायाबद्दल बोलणार आहोत जो पोटदुखीवर त्वरित आराम देतो असा दावा केला जातो. चला तर मग सुरू करूया. पोटदुखी, गॅस किंवा पोटात अचानक कळ येणं हा त्रास अनेकांना कधी ना कधी होतोच. आणि कधीकधी ही वेदना इतकी जास्त असते की रोजची कामं करणंसुद्धा अवघड होऊन बसतं. पण एका स्रोतानुसार यावर एक सोपा आयुर्वेदिक उपाय आहे आणि असं म्हटलं जातं की ह्या उपायाने काही मिनिटांतच आराम मिळू शकतो. चला पाहूया हा उपाय नक्की आहे तरी काय. तर बघा, पोटदुखी ही वाटते तितकी साधी समस्या नाही. जेव्हा ती खूप वाढते तेव्हा अक्षरशः जीव नकोसा होतो. त्यामुळे त्यावर पटकन काहीतरी उपाय मिळणं खूप महत्त्वाचं असतं. हा उपाय विशेषतः कोणत्या लक्षणांवर काम करतो? तर भयंकर पोटदुखी, पोट असं गच्च झाल्यासारखं वाटणं, पोटात अचानक चमक येणं किंवा अगदी असह्य वेदना होत असतील तर त्यासाठी हा उपाय प्रभावी असल्याचं सांगितलं जातं. चला, आता समस्येबद्दल बोललो, आता थेट उपायाकडे वळूया. या उपायाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा वेग आणि तो पारंपरिक आयुर्वेदिक आहे. फक्त 2 मिनिटं. हो, अगदी बरोबर. या उपायाबद्दलचा मुख्य दावाच आहे की तो फक्त 2 मिनिटात आराम देऊ शकतो आणि इतका जलद परिणाम मिळेल असं म्हटल्यावर कुणालाही तो उपाय करून पाहावासा वाटेल. चला तर मग बघूया हे पेय नेमकं बनवायचं कसं. साहित्य तर अगदी सोपं आहे, आपल्या घरात सहज मिळणार आहे. यासाठी आपल्याला लागेल फक्त अर्धा ग्लास पाणी, अर्धा चमचा चहा पावडर, 2 चमचे गूळ आणि लिंबाचा रस. हो, आणि यात असंही म्हटलंय की साखरेऐवजी केमिकल फ्री गूळ वापरला तर जास्त चांगलं. कृती तर अगदीच सरळ आहे. एका भांड्यात अर्धा ग्लास पाणी घ्या, ते गरम करा, त्यात चहा पावडर आणि गूळ टाका आणि हे मिश्रण साधारण 5 मिनिटं चांगलं उकळू द्या. म्हणजे आपला साधा कोरा चहा तयार झाला. आता आपण आलो आहोत त्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्टेपवर. हीच ती पायरी आहे जी हा उपाय पूर्ण करते आणि त्याला प्रभावी बनवते असं सांगितलं जातं. बरं, ह्या पेयामधला असा कोणता घटक असेल जो इतका जलद आराम देतो? काही अंदाज? तो घटक आहे लिंबाचा रस. हो, तयार झालेल्या गरम कोऱ्या चहात लिंबाचा रस मिसळायचा आणि ते लगेचच प्यायचं. यात एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे, हा गरम गरम लेमन टी आपल्याला प्यायचा आहे. यावरून हे स्पष्ट होतं की हे पेय थंड होऊ द्यायचं नाहीये, गरम असतानाच प्यायचं आहे. चला एकदा पटकन सगळं आठवून घेऊया. समस्या काय? पोटदुखी, गॅस आणि पोटात कळ येणं. उपाय काय? गरम लिंबू चहा. आणि दावा काय? तर काही मिनिटात आराम.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा उपाय एक पारंपरिक आयुर्वेदिक उपाय म्हणून सांगितला जातोय, जो पिढ्यानपिढ्या वापरला जातोय आणि याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही असाही दावा केला जातो. आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं की असे साधे घरगुती उपाय खरंच आधुनिक औषधांइतके प्रभावी असू शकतात का? हा नक्कीच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.